सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. यावेळी आमची समर कॅम्पची बॅच भेट देण्यासाठी गेली होती कारखाना या ठिकाणी. कारखाना कोणता होता तर कारखाना होता पत्रावळी बनवण्याचा. या ठिकाणी विविध प्रकारच्या पत्रावळी बनवल्या जात होत्या, जसे की चौकोनी आकारापासून गोलाकार पत्रावळी असतील, त्याचे दोन प्रकार होते. तसेच पोह्याचे छोट्या छोट्या प्लेट्स होत्या आणि वाट्या होत्या. या ठिकाणी अशा असंख्य पत्रावळी बनवल्या जात होत्या. पण लगेच आम्ही तिथं गेल्यामुळे आम्हाला कारागीर किंवा जे तेथील कामगार होते काम करतानाच दिसले. मग आम्ही त्या ठिकाणी परवानगी घेतली की आम्ही तर विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत, तर आम्ही मुलांना तुमचे काम दाखवावे का? तर त्या ठिकाणी जे कामगार होते त्यांनी आम्हाला लगेच परवानगी दिली. ते म्हणे आमची काहीही हरकत नाही, तुम्ही मुलांना आमचे काम दाखवू शकतात. मग मुलं त्या ठिकाणी गेले आणि काही विद्यार्थीला प्रश्न पडलेले होते की आपण त्यांना विचारू शकतो का? तर आम्ही त्यांना म्हटलं हो, तुम्ही त्यांना सगळे काही प्रश्न विचारू शकतात. मग मुलांनी उत्सुकतेने त्या काकांजवळ गेले, काकांना विचारलं, काका तुम्ही जे काम करत आहात ते कशावरती चालते? मग त्या काकांनी उत्तर दिले, हे सर्व काम जे आहे ते लाईटवरच चालत असते. मग त्या ठिकाणी ज्या पत्रवाळ्या होत्या मग त्याचा तर चौकोनी आकार आहे. मग काका म्हटले हो, चौकोनी आकार तर आहेच, पण ज्यावेळेस मी आता ही पत्रवाळी यामध्ये ठेवली की याचा आकार जो साच्यामध्ये निगडीत केलेला आहे तोच आकार त्या पत्रावळीला भेटणार आहे. तर मुलं म्हटले ठीक आहे, आम्हाला दाखवा. लगेच काकांनी एक पत्रावळी मशीनमध्ये टाकली आणि त्यांना तो आकार दाखवला. मुलांना त्या ठिकाणी काही छोट्या छोट्या पत्रावळी पण दिसल्या. मुलांनी निश्चितपणे विचारले की आता या पत्रावळी कशा बनवल्या जात असतील? तर काही आपण आता विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ऐकूयात.
काय बनायलंय स्वर्णिम तिथं? काय बनवताय अन्वय? हा ताट. आता ते काय बनवतायत ते दिसलं का?
थोड्याफार पत्रावळ्या बघितल्यानंतर मुलांना उत्सुकता झाली ती वाट्या बघण्याची. मग आम्ही वाट्याच्या मशीनकडे वळलो तर त्या ठिकाणी वाट्या अक्षरशः मुलांकडे उडत येत होत्या. तर मुलांना त्यामध्ये खूप उत्सुकता वाटली की आपण यातली एखादी वाटी घरी घेऊन निश्चितपणे जावे. मुलं लगेच त्या मशीनकडे आले आणि वाट्या बनवण्यामध्ये खूप आनंदी झाले आणि आनंदाने त्या सगळ्या वाट्या होताना पाहत होते. वाट्या अक्षरशः उडत आहेत हे त्यांचा आनंद फारच वेगळा त्यांना दिसत होता. लगेच आम्हाला असं वाटलं की विद्यार्थ्यांनी आता ही पत्रावळी निश्चितपणे हातात तर घेतलीच पाहिजे. म्हणून आम्ही त्या काकांना म्हटलं की आता आम्हाला ही पत्रावळी विद्यार्थ्यांना हातात घेऊन दाखवायची आहे. लगेच ते काका म्हटले काही हरकत नाही, तुम्ही यातली एक पत्रावळी घ्या आणि मुलांना दाखवा. मुलं म्हटले मॅडम आपण ही घरी घेऊन जाऊ शकतो का? मी म्हटलं नाही, आपण काय करूयात, सुरुवातीलाही पाहूयात की तुम्हाला गरम वगैरे लागते आहे का. ज्यावेळेस ती पत्रावळी तयार केली जाते तर सुरुवातीला ती काय होते, थोडीफार का होईना गरम झालेली असते. म्हणून प्रत्येक विद्यार्थी म्हणत होता की मला ही पत्रावळी पाहायची आहे, मला दाखवा, मला दाखवा. प्रत्येकाचे हात वर येत होते, नाही मला पण पाहिजे, मला पण पाहिजे. मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आता आपण काय करूयात, त्यांची परत एकदा परवानगी घेऊयात आणि पत्रावळी प्रत्येकाला दाखवूयात. पण त्याआधी मी असं ठरवलं होतं की विद्यार्थ्यांना थोडीफार याची माहिती देऊ, मग त्यानंतर फोटो सेशन वगैरे करता येईल आणि विद्यार्थी आनंदित होतील. म्हणून मी म्हटलं सुरुवातीला मी आता तुम्हाला याची माहिती सांगते.
आता इकडे लक्ष द्या, इथं आपण बघण्यासाठी आलो होतो ते पत काय म्हणतात पत पत्रावळी आणि द्रोण कसं बनवतात, हं?
तर मी कोणती माहिती सांगितली ती तुम्ही ऐका.
पाहिलं तुम्ही? पाहिलं का? हे काय बनवलंय काकांनी? द्रोण, वाटी. काय वाटी? आणि जे मॅडमच्या हातामध्ये आहे ते काय आहे? पत्रावळ. काय कुठं वापरलं जातं ते? लग्नामध्ये. कुठे? आणि जर कुठं पाण्याची कमतरता असेल, कशाची? पाण्याची कमतरता, जिथं पाणी खूप कमी असतं त्या ठिकाणी लोक या पत्रावळीचा वापर करतात. का तर जास्त भांडे पडू नयेत, कारण की भांड्याला जास्त पाणी लागतं की नाही, म्हणून यावरती ते जेवण करतात. मग ह्याला घासायची गरज आहे का? नाही. याला आपण वेस्ट म्हणून फेकून देऊ शकतो किंवा याला जाळून टाकायचं असतं. आलं का लक्षात? मग आज तुम्ही काय पाहिलंय? पत्रावळी कशी बनवायची हा आणि वाट्या कशा बनवायच्या. वाट्याचा रंग हा कलरफुल मध्ये असतो, ग्रीन कलरचा, आणि पत्रावळी प्लेन सिल्वर पेपरची असते. कोणत्या पेपरची? सिल्वर पेपरची. आधी तो पेपर कसा असतो? चौकोनी असतो. कसा असतो? चौकोनी, स्क्वेअर मध्ये असतो. हा, आणि तिथं ते का भैया बनवतायत ना, त्याच्यामध्ये ते ठेवल्यानंतर त्याचा आकार असा बनतो. कसा बनतो? त्याला प्लेटचा साचा लावलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आहेत बघा, एक गोल आहे आणि एक कप्प्या कप्प्याची आहे. कप्प्या कप्प्याची का बरं असेल ही? सांगा बरं, कोण सांगते?
कारण की भाजी, पोळी.
मिक्स होऊ नये, म्हणजे या साईडला पोळी, इकडं भाजी, लोणचं असं घेता यावं. आता इथं कसं असणार आहे, याच्यावर ठेवा. इथं कसं असणार आहे, याच्यामध्ये पद्धतशीर वाढावं लागणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला वाटीचा वापर करावा लागेल. कशाचा? वाटीचा. आलं लक्षात? आता ही वाटी बनवताना काय केले बघा, आधी त्याचा पेपर असा आहे, इकडे बघा, त्याचा पेपर असा ग्रीन कलरचा आहे, ग्रीन कलरचा तो पेपर इथे ठेवला जातो हा, आणि तिथं गोल आकाराची त्याला हे आकार दिलेला आहे त्या मशीनला. त्याच्यामध्ये गेल्यानंतर अशी सुंदर वाटी तयार होते. दिसतीये का? दिसतीये ना? खायच्या प्लेट्स कशाच्या आहेत ह्या?
कशाच्या आहेत वृंदा ह्या? पोहे खायच्या सृष्टी. आणि याच्यामध्ये परत ह्या कलरफुल मध्ये दुसऱ्या कशा आहेत? आपण बड्डेला फ्रेंडकडे जातो त्यावेळेस, विराट उभा राहा, आपण फ्रेंडकडे बड्डेला जातो त्यावेळेस अशा प्लेटमध्ये आपल्याला नाश्ता देतात की नाही? देतात का? देतात. त्यावेळेस ह्या प्लेट्स वापरल्या जातात. याची पण यांच्याकडे मशीन आहे हा. ती मशीन तिकडे आहे. आता तिचं काम बंद होतं, आता फक्त आपण दोन ह्याचं बघितलंय. आलं लक्षात? इथं आल्यावर तुम्हाला छान वाटलं का कसं वाटलं ते सांगा एकदा. छान वाटलं? त्या काकांना thank you म्हणा मोठ्या आवाजामध्ये.